काय झालं त्या मानेला? हे बघा, हे बघायची मान झाली का? बघ आता. बस तरी तसंच करते. अरे तुझ्या मानेला झालं काय? अरे कपडे, तुझ्या मानेला काय झालं? चावू का गालाला? चावू का तुझ्या गालाला? थांब थांब, असं कर. हा चल लढक. हा मग इकडे या, इकडे ये लवकर, इकडे ये. बघू नीट चालून दाखव. ते बघ. अरे टायगरला सकाळचा उठला ना की त्याच्या मान अशी थोडीशी वाकडी होती. हा रोज नाही होता, कधीतरी होते, पण त्याला अशी चोळली ना. हा तर तू चोळून पण देत नाही. थांब. बस बस का? पाय नको, मान मान. या मानेला मर मरीला मर मरीला. काय होतंय, काय होतंय हिला? हा झोपतो ना, वात वाम येतात वाम. बशी का झाली? अरे हसतोय त्याला घोडा. हा काय हसतोय ते बघ. टायगर, अरे टायगर.
काय रे? काय झालं? मान वाकडी होती. मान सरळ कर. मान कशी काय वाकडी होती? झोपते का अंगावरती? मान सरळ कर, कर सरळ. हा नीट उभा राहा. हा जा मामाकड. मान वाकडी होती, झोपतो.
चल या. या इकडे चल.
झाली ना? जा वर बस, जा जा वर बस, मी धुईल जा बस त्यांच्या अंथरुणावर बस. हा, बसा. अरे असं लोळ तू लोळ. काय झालंय मानेला? लोळ लोळ लोळा. हा झाली चांगली. झाली का? झाली का? अरे झाली का नाही? झाली ना आता? हा, आता का बस. ते बघ इकडे केलं की इकडे होत. झाली? हा, हा, तरी अजून असं ना त्याच्यात झोपतो. हे तू मारायला आला की आता आता मारल. हे पडशील. आता पडला असता. किती मस्ती आहे बघ. लपलाय लपलाय, तोंड घेऊन लपला बघ. तोंड कुठे गेलं टायगरच?
तो तसंच राहील, त्याला काही नाही. तर म्हणून बरं आहे. दाखवा सगळ्यांना याचं तोंड, दाखवा याचं तोंड. तोंड लपवतो शाना. सुमितचीच गोधडी आहे, घे घे, सुमितचीच गोधडी आहे. मान वाकडी का होती, कशी काय होती सांग जरा सगळ्यांना, कशी होते? सगळी गाणी लागली आज बाहेर आहे ना तागुडी. आज माता रमाई जयंती आहे ना, जर टायगरच्या बाप्पांनी बाहेर गाणी लावली. हा, आपल्या रमाईची जयंती आहे ना. हा. काय झालं? काय? कोणी? कोण कोण कुठं? बुलेट नेतोय सुमित. चला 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 चला, बुलेट न्यायला लागला सुमित, बुलेट नेतोय. वरड त्याला, न्यायला लागला तो, परत नेतोय, परत न्यायला लागला तो बघ, परत नेतोय. जा, जा, पकड त्याला, पकड त्याला, पकड पकड त्याला. या गोऱ्या, तुझी काय नाटक आहेत? ए सगळे म्हणतायत आई टायगरचे बुलेट कशाला नेता रे? तो बघ, हे नेली. हात लावू नको, हात लावू नको, सांग त्याला हात लावू नको. बसला बसला टायगर बसला. अय्या आता तू पण बस, तू बस मागं बस, जा मागं बस. या या इकडे या, या इथं या. हा जा जा तिथं बस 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 इथं वर बस बस. तो म्हणतोय माझ्या पायानी सीट फाटल, नको आहे ना दागुली. मी चालला घेऊन टायगर, नेली. अय्या आता चालला. हा हा, कचरेवाले बाबा आलेत, थांबा थांबा. जातो बसायला, जातो, जा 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 मागं जा, पळ त्याच्या मागं जा. ए नको जाऊ, चालला लगेच खरोखर. नको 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 जाऊ, जाऊ दे, चल येईल तो. या या, नेली ना, जाऊ दे, नेऊ दे. या, नेली नेली गाडी नेली तुझी, जाऊ दे जाऊ दे. ए, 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 मार खाणार मार खाणार मार खाणार मार खाणार टायगर, लय मारणार मग बघ. हा नाटकं करायची नाही. तो येणार आहे, गाडी ठेवून येणार आहे, परत परत येणार आहे. लय शहाणा रे, इकडचा नाही तर तिकडच्या दरवाजाने पळतोय. तो बघ, तो बघ आता कुठे गेला.
जा जा जा, सांग जा, सांग जा, सांग जा, दादाला सांग, दादाला सांग गाडी नेली म्हणून. ए tiger, no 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 tiger, no no. मग बघ लय मारणार. बघ पळाला पळाला, त्याच्या मागं गेलाच. आता लय मार खाणार आहे तो.
कुठे गेला?
<laughs> तो सुमित गाडी घेऊन गेला ना, तर त्याच्या मागं गेलाय तो. आणि इकडे येडा रडतोय. कुठं आहे येड्या? टायगर कुठं आहे? आला हा, बघ हा बघ हा बघ आला. कुठून आला? मी इकडे बघायला आले त्याला. हे जाऊ नको टायगर, मारल तो. आणि दिलेच वाटतं फटक्या. बघ हा बघ आला चक्या गोऱ्या. हे पण त्याच्या मागं मागं पळायला. बॉडीगार्ड ए, कशाला गेलेला तू? हे बघ त्याच्या मागं पळतोय बघ कसा. इकडून आला. कचरा फेकायचा आहे, पण हा पोरगा आहे ना त्या कचऱ्यावाल्यांना एवढा भुकतो ना. हा बघा, हा बघा पिशवी घेतली, हा माझ्या पुढं पुढंच. हा आता कचरा फेकाय चालले. धर रे समीर, तर बघ जरा. हे बघ कचरा नेणार नाही ते आपला परत, समजला का? चल येडा.
आता भुकत नाही तो कचऱ्यावाल्यांना.
हा नाही, ते एकटे आले ना इथं की भुकतो. आपण जो घेऊन गेलो ना की भुकत नाही, असं आहे. तर हे बघा कचरेवाले असे येतात आमच्या दरवाज्यात, तरी पण लोक कचरा टाकतातच. बरेच जण बोलतात ना तुमच्या इथे किती कचरा आहे, किती कचरा आहे. लोक वरून येणारे जाणारे आहेत ना, घाणेरडी असतात, ते असे फेकतात पिशव्या. पण आता बघा दारोदारी असे दत्तक योजनेवाले येतात आणि त्यांनी अशी सगळ्या गल्ली बिल्ली म्हणजे गल्ली बोळीमध्ये प्रत्येक एक माणूस नेमलाय आणि ते कचरा घेऊन जातात. पण तरी पण लोक आता जर एक दिवस नाही आला तर ठेवावा कचरा, पण तसं नाही. एक दिवस जर कचऱ्यावाला कधी आधीमध्ये आला नाही तर लोक लगेच येतात तिकडे फेकून देतात. काय काय ना तर सवय लागली त्यांना देत पण नाहीत, तर इथे येऊन टाकतात. जाऊ दे आता काय. आता कुठं गेला? हा केस काढतोय टायगरची. हा राहू बारा. वा अस्वलाची केस काढतोय माझ्या. हा माझ्या भालूची केस काढतोय. काला काला काला. तागुली का करती, काय करती? टायगरचे फॅन चालले त्या बाग तिथून बारीक बारीक सगळे टायगर टायगर वरडतायत है ना तागुली, है ना? हा? कोण कोण हे? अरे नीट काढ ना, चल दाखव किती काढले. हे एवढीशीच काढ.
अजून काढलं तिकडे टाकलं.
नाही नाही, मागच्या बॅक साईडनी काढ, भरपूर निघतात. जा टायगर अजून काढ, जा जा अजून काढ, जा त्याला म्हणा अजून काढ.
इकडे बघ, बघायला येतो तुला.
ते असू दे तरी पण काढ, तू काढ लवकर. तो बघ अजून काढ बोलतो, त्याला बरं वाटतं खाजवलं की.
हळू काढ, नाही तर करशील त्याची मान वाकडी. बाबली मतू मतू, वाव बाबली. अरे वा बाबू, बोलू बोलू वाटते ना. अरे वा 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 वा, तागुलीला लय मत मत वाटतंय.
हे दात पण बघ किती घाण झाली.
हा, असू दे, आम्ही दात पण घासणार आहे. तू तर लय घासतोस दात त्याचे, मीच घासणार त्याचे दात. त्याला दात घासूनच देत नाही तो टायगर, याला फक्त केसच काढून देतो बस, कारण ते अंग खाजवलं जातं ना, म्हणून तो बोलतो बरं आहे, बरं वाटतंय, खाजव खाजव जरा नीट नीट, जरा जोर लाव. गुदगुल्या होत आहेत तिथं त्याला नको करू. मागून मागून शेपटीच्या तिथून आहे ना त्याच्या व्यवस्थित काढ, तिथून लय केस निघतात आणि मोठी मोठी निघतात. कालून बघ तिथून पाटी पाटी त्याच्या बंबला.
इकडे लय गुत्ता आहे त्याचा. काढलं मी पण.
अशी टायगरची ग्रूमिंग होते बरं का. आता बघा किती केस निघतात. तुम्ही बोलता ना ताई टायगरची केस नाही, अख्ख्या घरभर केस असतात, अख्ख्या घरभर. दादा दाखव किती निघालीत. इथं काय हे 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 काय काय लागले काय माहिती, घाणी गुणीत जातो. हे बघा,
घे.
काढ ना अजून, अजून काढ ना, त्याला बरं वाटतंय. अरे हे बघ, असं काढ ना जरा, त्याला मस्त वाटतंय जरा. जेवढी काढू तेवढी कमीच आहेत, तेवढी निघतच राहत आहेत. काढा काढा, गपुडीला मस्त वाटतंय, गपुडीला मस्त वाटते. कोंडा कोंडा कोंडा. हे बघा, एवढी काढून पण आता बेबी हेअर आहेत सगळे, ते बेबी हेअर सुद्धा निघतात. बघा बघा कसा मान देतोय. काढ काढ म्हणतोय, काढ. आणि घरातील कामं कोण करणार रे? हा, बरं वाटतंय, बरं वाटतंय. इथं खाज येते ना तुला, इथं खाज येते. बघा किती निघाल. असा जोर देऊन काढत नाही तो, मी अशी चांगली जोर देऊन घासून काढते ना, मग तिला मस्त वाटतं जरा, चांगा चांगा वाटतं बाबलीला. बघा तर कसा बसलाय, कसा बसलाय मस्तपैकी. किती निघाले हे बघा, परत एवढे निघाले हे ना, हे बघा. अजून काढ बोलतोय.